पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृतिदिनी पत्रकार कृती समिती व आप्पाश्री मित्रपरिवाराचं अभिवादन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त बुधवार दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी चार हुतात्मा चौकातील राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पत्रकार कृती समिती व आप्पाश्री मित्रपरिवारातर्फे विनम्र अभिवादन करण्यात आले. सदर प्रसंगी तिसरी आंख मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष व आप्पाशा मित्रपरिवाराचे सर्वेसर्वा आप्पासाहेब लंगोटे यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा आढावा घेतला. तसेच भीमशक्ती सामाजिक संघटनेचे मिलिंद नाना प्रक्षाळे यांनीही शब्दसुमनांद्वारे आदरांजली अर्पण केली. यावेळी आप्पासाहेब लंगोटे, लतीफ नदाफ, युनुस अत्तार, डी डी पांढरे, मिलिंद नाना प्रक्षाळे, नितीन करजुळे, अस्लम नदाफ, गिरमल्ला गुरव, राम हुंडारे व सिद्धार्थ भडकुंबे आदी उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
नमस्कार. आज सोलापूर चार हुतात्मा पुतळा येथील राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही सर्व पत्रकार बंधू, पत्रकार कृती समितीच्या वतीने, तसेच आमचे सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते, तसंच आप्पासाहेब लंगोटे मित्र परिवार यांच्या वतीने आम्ही राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही त्यांना अभिवादन करून राजमाता अहिल्याबाई होळकर यांना पुण्यतिथीनिमित्त आता भावपूर्ण आदरांजली वाहतो.
आप्पासाहेब लंगोटे मित्र परिवार, पत्रकार कृती समिती, भीमशक्ती सामाजिक संघटना, माहिती अधिकार यांच्या वतीनं अहिल्यादेवी होळकर यांना आदरांजली वाहतो. आणि या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य म्हणजे कमी वयामध्ये त्यांच्यावरती आलेलं जे संकट, त्या संकटाला खचून न जाता इंग्रजाशी, इतर लोकांशी युद्ध करून त्यांनी युद्धाला सामोरे जाऊन आपल्या राज्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने सांभाळली. सर्व याच्या अगोदर बोलत होते की महिला कार्य करू शकत नाहीत, परंतु कुठलाही आधार नसताना अहिल्यादेवी होळकरनं मध्य प्रदेशमध्ये आणि इतर राज्यामध्ये चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं, म्हणून ते आज या ठिकाणी सर्व हे ज्या स्त्रियाच्या बाजूने त्यांनी खंबीरपणे उभा राहिला आणि तसा कायदा बी त्यांच्या राज्यामध्ये राबवला. अशा या अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त पुन्हा एकदा आम्ही सर्वांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो.